नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुका खांडबारा येथे विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. 47वे नवापूर तालुका विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार श्री शिरीषकुमार नाईक यांनी रिमोट कंट्रोल साहाय्याने करण्यात आले. विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून श्री युनुस पठाण, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद नंदुरबार, धरमसिंग वसावे, जिल्हा परिषद सदस्य करंजाडी, श्रीमती लैलाबाई दौलत कोकणी, पंचायत समिती सदस्य खांडबारा गण, अविनाश जगदीश गावित, सरपंच, ग्रामपंचायत खांडबारा. निमंत्रण श्री RB Chaure, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती, श्री RR Desale, शिक्षण विकास अधिकारी तथा अधीक्षक, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, पंचायत समिती नवापूर, मिलिंद एस वाघ, श्री विनय के गावित, श्री सुनील भामरे, श्री अंबाला एल पाटील, श्री शिलवंत वाकोडे, श्रीमती मीना एम वळवी. यावेळी आमदार श्री शिरीषकुमार नाईक यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनबाबत मनोगत व्यक्त केले. आभार श्री गुरव सरांनी मानले. सर्व शिक्षण विस्ताराधिकारी, केंद्रप्रमुख, प्राथमिक माध्यमिक शाळा, आश्रमशाळा मुख्याध्यापक व विज्ञान शिक्षक नवापूर, ॲग्रिकल्चर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय खांडबारा, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. Bureau report, Navapur live news, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.